बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, राग, द्वेष व कपटी भावना मनात ठेवून गोड बोलणाऱ्या माणसापेक्षा प्रेम, जिव्हाळा, आपुलकी ठेवून रागवणारे माणसे खूप चांगले असतात बांधवांनो. राग, द्वेष व कपटी भावना मनात ठेवून गोड बोलणाऱ्या माणसापेक्षा प्रेम, जिव्हाळा, आपुलकी ठेवून रागवणारे माणसे केव्हाही चांगले असतात बांधवांनो. उदाहरणार्थ, एका खेड्यातील सख्खे चुलत भाऊ हे कामासाठी एका शहरात ठिकाणी गेले. ते एका कंपनीत व्यवस्थित काम करत होते, पण त्यातील एकांना एका दोघांना सकाळी काम होतं तर दुसऱ्यांना नाईटला संध्याकाळच्याला काम होतं. तो स- जे सकाळचे होते ते त्यातला जे सकाळचे होते त्यातलं एक जणाला ते नाईटवाल्याची बदनामी करायचा आणि जो संध्याकाळी होता तो नाईटवाल्याची बदनामी करायची. असे एक दोघं एकमेकाची बदनामी करायची, म्हणजे एकमेकाविषयी हे असंच करते, तो तसंच करते, ते कंपनीच्या मॅ मॅनेजरसोबत. म्हणजे यांना असं वाटत असे की समोर जाऊ नये, म्हणजे एकमेकाच्या ते बदनामी करत, पुढे जाऊ नये असे म्हणून तो एकमेकाच्या बदनामी करत व त्यांच्याविषयी वाईट सांगत वाईट सांगत त्याची निंदा करत, टीका निंदा करत, टीका करत व त्याचा परिणाम असा झाला, मग ते साहेब त्यांना बोलत असे, तू असंच, तू तसंच, असं व्यवस्थित असं बोलत असे एकमेकाविषयी. त्यातला याच्यातला एक पुढे गेला आणि त्याच्यातला एक पुढा, म्हणजे ते जे निंदा करत नसत ते दोघंही पुढे गेले आणि जे निंदा करत एकमेकाविषयी वाईट वाईट सांगत ते दोघंही मागं राहिले आणि त्याची प्रगती कुठली, या दोघांची प्रगती झाली. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो एवढंच <clears throat> की राग, दोष व कपटी भावना सोडा, जीवनात माणसे सोडा, नसता तुमची सुद्धा अशी प्रगती खुटू शकते. म्हणून राग, द्वेष व कपटी भावना मनात ठेवून गोड बोलणाऱ्या माणसापेक्षा प्रेम, जिव्हाळा, आपुलकी ठेवून रागवणारे माणसं खूप चांगले असतात. म्हणून अशा माणसांना जपा आणि स्वतःची, कुटुंबाची आणि समाजाची प्रगती करा. एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं बांधव, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचा नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या, कोणाच्या काम पडसाल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्याच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणून एवढ्या ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद बरोबर पूर्ण ऐकल्याबद्दल.